रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महाराष्ट्र के प्रमुख नेता जैसे कि शरद पवार जी, उद्धव ठाकरे जी, राज ठाकरे जी, बाळासाहेब थोरात जी, जयंत पाटिल जी, सुभाष कांदे भारतीय कम्युनिस्ट पार्टी के, अजीत नवले मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, मुंबई कांग्रेस के अध्यक्ष वर्षा गायकवाड़, रईस शेख समाजवादी पार्टी, ऑल पार्टी डेलीगेशन आज महाराष्ट्र के मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम साहब से मिलने गए थे और बाद में राज्य निवडणूक आयोग जो है उनके दिनेश वाघमारे जो कमिश्नर है, उनके साथ हमारा और एक डेलीगेशन है. लंबी बातचीत हुई, लेकिन बातचीत अधूरी रही. बातचीत कल वापस शुरू हुई. कल यही डेलीगेशन फिर एक बार दिनेश वाघमारे जी और चोकलिंगम जी एक साथ बैठेंगे और हमारी बात सुनेंगे और जो आज प्रश्न हमने उपस्थित किए उस बारे में कल वो जवाब देंगे. तो कल हम वापस आपसे मिलेंगे और आपको अवगत किया जाएगा कि कल कितना बजे हमको डेलीगेशन के साथ मिलना है.
सर, आज जे वरिष्ठ नेते होते सर,
हर्षवर्धन सपकाळ उद्या हर्षवर्धन सपकाळ असतील का काँग्रेसचे?
भारतीय जनता पक्षाच्या प्रतिनिधीने
पुन्हा एकदा सर्व वरिष्ठ नेते असणार आहेत का सर?
सर सर सर
तर एक मिनिट.
सर,
वरिष्ठ नेते उद्या पण असणार आहेत
उद्या
हर्षवर्धन सपकाळ उद्या
का?
उद्या सर्व नेते असणार आहेत का?
असणार आहेत काँग्रेसच्या बैठकीमध्ये?
उद्या वरिष्ठ नेते असणार आहेत का?
वरिष्ठ नेते.
राऊतसाहेब, भारतीय जनता पक्षाच्या प्रतिनिधींनी शिष्टमंडळात यावं यासाठी तुम्ही प्रयत्न केले, त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया किंवा निरोप?
भारतीय जनता पक्षानं सुद्धा या शिष्टमंडळात सहभागी व्हावं, कारण निवडणुका निष्पक्ष पारदर्शक पद्धतीने व्हाव्या ही सगळ्यांची गरज आहे. जसं तृणमूल काँग्रेस जिथे राज्य करते बंगालमध्ये, तिथे भारतीय जनता पक्षाचे लोक निवडणूक आयोगाला भेटून हीच मागणी करतायत. केरळमध्ये भारतीय जनता पक्ष हीच मागणी करताय, कर्नाटकमध्ये भारतीय जनता पक्ष हीच मागणी करते. त्याच मागणीसाठी आम्ही सुद्धा निवडणूक आयोगाला भेटत असताना भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा आमच्या बरोबर राहावं ही आमची भूमिका आहे. ही राजकीय डेलिगेशन नाही आहे, This is not political delegation. आम्ही सगळे एकत्र आहोत. देशाचं संविधान आणि लोकशाही यानुसार निवडणुका व्हाव्यात आणि पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात ही सगळ्यांची गरज आहे.
सर, उद्याही वरिष्ठ नेते असणार आहेत का?
तर उद्या सुद्धा वरिष्ठ नेते असणार आहेत का? आणि
सगळे वरिष्ठ नेते उद्या असतील.
हर्षवर्धन सपकाळ यांचा लेटर.
हर्षवर्धन सपकाळ आज बाळासाहेब थोरात हे ज्येष्ठ नेते, केंद्रीय काँग्रेस नेतृत्वानं ज्यांची नेमणूक केली आहे या डेलिगेशनमध्ये, ते या शिष्टमंडळामध्ये आहे. माझं त्या संदर्भात काँग्रेस नेत्यांशी चर्चा झाली होती. धन्यवाद.
यासाठी विचार करण्यासाठी निवडणूक आयोगाला वेळ हवा, चर्चा अपूर्ण आहे. उद्या पुन्हा एकदा एकत्र भेटण्यासाठी म्हणजे दोन्ही आयोग, राज्य आणि केंद्र हे एकत्रित या शिष्टमंडळाला भेटणार आहेत. म्हणजे चर्चा किती गांभीर्यानं झाली, खोलवर झाली आपल्याला कळलं.
हिंदी में बता दीजिए.